लग्न करण्यासाठी बाबासमोर Adhipati ने जोडले हात. Adhipatiचं ऐकून चारुहास करणार का भुवनेश्वरीशी लग्न? Tula Shikvin Changlach Dhada मालिकेची कहाणी एका इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे बघायला मिळतंय की अक्षराने सगळ्यांसमोर भुवनेश्वरीचं सत्य उघड केलंय, पण दुसरीकडे आता अक्षराच्याच विरोधात झालाय Adhipati आणि त्याने आपल्या बाबासमोरच भुवनेश्वरीशी लग्न करण्यासाठी अक्षरशः जोडलेत हात. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की Adhipati आपल्या बाबांसमोर चारुहासमोर हात जोडतोय आणि त्यांना म्हणतोय की त्यांच्यासाठी नाही, तुमच्यासाठी नाही, तर तुमचा मुलगा, तुमचा पोरगा Adhipatiसाठी तरी हे लग्न करा म्हणून. माझ्यासाठी तुम्ही एवढं तरी करू शकाल का बाबा? तर चारुहासला तो भुवनेश्वरीशी लग्न करण्यासाठी सांगतोय हे ऐकून अक्षरा सुद्धा हैराण झालेली आहे. पण हे सगळं बघून भुवनेश्वरी कुठे ना कुठे खुश होते, कारण तिचा हा प्लॅन कामयाब होताना दिसतोय. Adhipati तिच्यासाठी आपल्या बापासमोर हात जोडतोय लग्न करून घेण्यासाठी, हे बघून ती खूप खुश झालेली आहे. बघणं आता फार महत्त्वाचं असणार आहे की चारुहास समोर हात जोडलेले Adhipatiने आणि केलेली ही विनंती तो मान्य करून भुवनेश्वरीशी लग्न करणार का, आणि यानंतर अक्षराचा काय निर्णय असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक, हे वळण आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.